नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण आलेलो आहोत कोकणामध्ये. कोकण म्हणजे निसर्गाचं वरदान, हिरवाईने नटलेले डोंगर, निळाशार समुद्र आणि शांत वाऱ्याची झुळूक. या सर्वांमध्ये एक देवस्थान आहे जे मनाला केवळ शांतता नाही तर भक्तीची ऊर्जा देऊन जाते. ते म्हणजे गणपती पुळे श्री क्षेत्र होय. गणपतीपुळेचे वैशिष्ट्य म्हणजे येथे आलेला भगवान गणपतीचा स्वयंभू गणेश रूप. हा गणेश मूर्त स्वरूपात पृथ्वीमध्ये आपोआप प्रगट झाला आहे असे मानले जाते. यामुळे ते प्रतिष्ठित न करता प्रकट झालेल्या गणरायाची पूजा केली जाते. मंदिरात प्रवेश करताच जाणवणारी दिव्य शांतता आणि भक्तांच्या मनात अद्भुत श्रद्धा जागवत राहते. मंदिराच्या परिसरात सुंदर असे कोरीव काम, दगडी बांधणी आणि कोकणी वास्तुकलेची छाप दिसून येते. गणेश मूर्ती पूर्वेकडे बघत असल्यामुळे सूर्यकिरण थेट गणरायाच्या पाठीवर पडतात आणि त्यामुळे मूर्तीला एक खास दिव्य तेज प्राप्त होते. चला तर आज आपण मंदिरात प्रवेश करूया. आतमध्ये आपणाला गणरायाची मूर्ती जी सूर्यकिरण गणरायाच्या पाठीवरती पडते अशा ठिकाणी आपण जात आहोत. येथील प्रदक्षिणा मार्ग अत्यंत सुंदर मानला जातो. समुद्रकिनारी खडकाळ पाऊलवाटा आणि डोंगराचा उतार यावरून फिरताना भक्त साक्षात्कारासारखा अनुभव येतो. प्रदक्षिणामुळे मिळणारी शांतता ही गणपतीपुळेची ओळखच बनलेली आहे. चला तर आपण मंदिरात प्रवेश केलेला आहे. मंदिरात मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण शूटिंग थोड्या प्रमाणात घेत आहोत इथे. तरी देखील आपल्याला गणेश मूर्ती दाखवण्याचा आम्ही तंतोतंत प्रयत्न करत आहोत. चला आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. गणपतीपुळेचा बीच. गणपतीपुळेचा बीच म्हणजे स्वच्छतेचं प्रतीक. सुवर्ण वाळू, क्रिस्टलसारखे पाणी आणि दूरवर पसरलेला कोकणचा नजारा हे ठिकाण अनुभवण्यासारखे बनतात. पर्यटक इथे फोटोशूट, चालणे आणि सूर्यास्त बघणे यासाठी जरूर थांबतात. रत्नागिरीहून गणपतीपुळे फक्त पंचवीस किलोमीटर आहे. रत्नागिरी जयगड मार्गे सुंदर निसर्ग दृश्यांचा आनंद घेण्यात येतो. आपण मंदिरात प्रवेश केलेला <clears throat> करून बाहेर आलो आलो तर आपण बघू शकता सुंदर अशी हत्तीची प्रतिमा या ठिकाणी आहे. बीचवरून मंदिर एकदम प्रशस्त दिसत आहे. पाठीमागे डोंगर, समोर निळासर असा समुद्र आहे. गणपतीपुळेचे वैशिष्ट्य म्हणजे इथे आलेल्या भगवान गणपती स्वयंभू गणेश रूप. गणपतीपुळे मंदिराची सर्वात खास गोष्ट म्हणजे मंदिराच्या अगदी शेजारी असलेला निळसर, स्वच्छ आणि विशाल असा समुद्र किनारा. मंदिराच्या पश्चिमेकडे थेट समुद्राच्या लाटा आदळतात आणि नैसर्गिकरित्या येणारा हा समुद्र वारा मंदिराला एक वेगळीच ऊर्जा देतो. सकाळच्या आरतीच्या वेळी समुद्राने गुंजन आणि घटनाद एकत्र मिसळून विलक्षण वातावरण निर्माण करतात.
तर समुद्रकिनारी आपण बघू शकता अशा प्रकारे लाटा या ठिकाणी येत असतात आणि पर्यटक या ठिकाणी खूप आनंद लुटत असतात. समुद्राच्या लाटा, शेजारी असलेले मंदिर हे आणि पाठीमागे असलेला डोंगर. कोकणात जायचं म्हटलं तर आपण गणपतीपुळेला नक्की भेट द्या. धन्यवाद.